आता अध्यक्षीय समारोप भाई वैद्य करतील. भाई आणि हमीद दलवाई हे अतिशय जवळचे मित्र होते. दलवाईंची बरीचशी कामं आणि मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना भाईंच्या घरी झाली. त्यांनी एक अतिशय चांगली प्रस्तावना दलवाईंचं जे पुस्तक आहे राष्ट्रीय एकात्मता आणि भारतीय मुसलमान त्याला लिहिलेली आहे. तर आता भाई बोलतील.
मंचावरील आणि समोरील सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम विनोद शिरसाट आणि साधना याला मनपूर्वक मी धन्यवाद देतो की हमीद दलवाईंचे विचार या निमित्ताने पुन्हा समाजापुढे आणण्याची खटपट त्यांनी फार चांगल्या तऱ्हेने केली. आणि मला असंही वाटतं की हमीद दलवाई विचार हा आता जरा समजावून घेण्याजोगा आहे, गरजेचा आहे, हेही आता हळूहळू समाजाला समजल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. माझ्या दृष्टीने हमीद दलवाई हे राष्ट्रीय एकात्मतेचे कट्टर पुरस्कर्ते होते. सबंध त्यांच्या लिखाणातून, बोलण्यातून राष्ट्रीय एकात्मता या विषयावरची चिंता, त्याचं अध्ययन, त्याची मांडणी, त्यासाठी जीवापाड करायचे कष्ट आणि त्याच्यासाठी जीवसुद्धा धोक्यात घालायची तयारी हमीद दलवाईंची होती. हमीद दलवाई म्हणजे मुस्लिम समाजात काम करणारा एक मोठा विचारवंत कार्यकर्ता असं करून भागणार नाही, तर या देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेचं इतकं खोलात जाऊन केलेलं चिंतन हे आपण समजावून घेतलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. आणि मी धाडसाने असं म्हणू इच्छितो की राष्ट्रीय एकात्मतेचं असं चिंतन, त्यासाठी प्रयत्न आणि जीव धोक्यात घालणं असं करणारं दुसरं व्यक्तिमत्व हमीद दलवाईशिवाय मला तरी सांगता येणार नाही असं मी स्वच्छपणाने या ठिकाणी आपल्या पुढे पाहतो. हमीद दलवाईची भूमिका काय होती मी त्याच्यात काही सविस्तर मांडण्याचं कारण नाही, तेवढा वेळही नाही.
पण हमीद दलवाईची मांडणी अशी होती की हा जडमूढ समाज आहे, रूढीग्रस्त समाज आहे, याच्यामध्ये उदारमतवादानी विवेकवादानी विचार करणाऱ्या मंडळींचा एक सर्वधर्मीय जथा निर्माण केला पाहिजे. आणि हे केल्याशिवाय ही लोकशाही सबळ होणार नाही, धर्मनिरपेक्षतेची भूमिका दृढमोल होणार नाही आणि समाजाची सुधारणाही होणार नाही. या दृष्टीने ते विचार करत होते. आणि ते जर करायचं असेल तर मुस्लिम समाजामध्ये तसा गट निर्माण झाला पाहिजे. जी गोष्ट अवघड आहे, बिकट आहे, किंबहुना धोक्याची आहे, या सर्व गोष्टीची जाणीव हमीद दलवाईंना होती. कारण मुस्लिम समाज एका धर्मग्रंथाला इतका बांधला गेलेला आहे. एका काळी वेदाला बांधला गेलेला हिंदू समाज होताच, जे वेदाला न मानणारा नास्तिक मच मानलं जायचं. अगदी शमशा वेदोखिलम जगत सर्वम इथपर्यंत एका काळी गेलं होतं. पण हिंदू समाजामध्ये काही एक उदारमतवादी परंपरा, सुधारणावाद हे निर्माण झालं. त्या मानाने मुस्लिम समाजात सुरुवातीला ब्रिटिशांच्या विरुद्ध असल्यामुळे, शिक्षणाला महत्त्व न दिल्यामुळे, उर्दू आणि मदरसामध्ये अडकल्यामुळे मुस्लिम समाजामध्ये ही निर्माण झालं नाही अशी प्रथा. आणि म्हणून हमीद दलवाईंनी तो प्रयत्न केला. परंतु त्यांनी हिंदू मनालाही काही गोष्टी सांगितल्या की तुम्ही जरा विवेकवादी व्हाल, उदारमतवादी, कारण इथं जी जातीप्रथा आहे ही जातीप्रथा म्हणजे माझ्या दृष्टीने तरी हा मनोरुग्णच आहे. जो जातीप्रथा मानतो त्याला मी स्वतः मनोरुग्ण याच्याशिवाय दुसरं काही संबोधूच शकत नाही. कारण ज्याला वैज्ञानिक काहीही आधार नाही, केवळ मनोगंड हीच गोष्ट आहे. तेव्हा अशा माणसांनी जरा अधिक विवेकवादानी विचार केला पाहिजे, उदारमतवादानी विचार केला पाहिजे, ह्याची गरज आहे. परंतु त्याच्याऐवजी मुस्लिम समाजाला काहीतरी आव्हान देणं ह्याला काही अर्थ नाही. समझोता एक्सप्रेसमध्ये बॉम्ब हल्ला करायचा किंवा घरवापसीचं भय दाखवायचं, समाजामध्ये निर्माण करायचं, हे करण्याच्या ऐवजी ही हमीद दलवाई आग्रहपूर्वक एक गोष्ट सांगत असेल की राष्ट्रीय एकात्मतेसाठी मुस्लिम समाजामध्ये जर सुधारणा करायची असेल तर त्याची जबाबदारी प्रामुख्याने ज्या समाजात अधिक सुधारणा झालेल्या आहेत त्या हिंदू समाजाने घेण्याची गरज आहे. ही गोष्ट अत्यंत स्वच्छपणाने हमीद दलवाईंनी सांगितली. परंतु आपण असं पाहतो की धार्मिक द्वेष विद्वेष हा वाढवण्याकडे अनेक लोकांचा कल आहे आणि हमीद दलवाईंनी त्याच्या विरोधात फार मोठा संघर्ष केला, मांडणी केली, दौरे केले, भाषणं दिली आणि अनेक वेळेला जीवही धोक्यात टाकला, त्यांच्यावर हल्लेही झाले. ही गोष्ट आहे. मुस्लिम समाजामध्ये आज अशी अवस्था आहे की देशांतर्गत आणि देशाबाहेर फार मोठी आव्हानं आली. देशाबाहेरच्या आव्हानाचा उल्लेख केला पाहिजे आणि तो पाटगावकरांनी केलाच की जी आता इराक, सिरिया, नायजेरिया या देशामध्ये Islamic State of Iraq and Syria हे निर्माण झालं किंवा नायजेरियामध्ये बोको हरमसारखं ही भयानक विकृती आहे. आणि तिथे जे लढाया चालल्या ह्या सुन्नी आणि शिया यांच्यामध्येच चाललेल्या आहेत. कारण कोणाला इस्लाम मानायचं, मुसलमान मानायचं हा निर्णयच आता त्यांच्यातली जो मेजॉरिटी विभाग आहे तो आता करायला लागला आहे. इराक सिरियामध्ये ज्या पद्धतीने शियांचं शिरकाण व्हायला लागलं ही मोठी विचित्र गोष्ट आहे. मुस्लिम समाजामध्ये अनेक परंपरा आहेत, अनेक पंथ आहेत, अनेक विभागण्या आहेत. सावरकरांनी ते एका पुस्तकामध्ये असं म्हणले की असे 700 पंथ आहेत वेगवेगळे. त्याच्यातली विभागणी आणि भिन्नता ही अफाट आहे. आणि त्याच्यातलं कोणाला मुसलमान मानायचं? पाकिस्तानमध्ये हे झालं, कादियानी जे अहमदिया त्यांना ज्या पद्धतीने ते हल्ले केले आणि आम्ही यांना मुसलमान मानतच नाही, आणि आता त्याच्या पुढचं पाऊल टाकून आम्ही शियांनाच मुसलमान मानत नाही इथपर्यंत हे पोचलेलं आहे. तेव्हा हे जे देशाबाहेरचं फार मोठं आव्हान एक विकृत असं आव्हान जे मुस्लिम समाजापुढे आलं आहे त्याला मुस्लिम समाजाला तोंड द्यायचं आहे आणि त्यांनी त्याचा विचार केला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं आणि ते गरजेचं आहे. बरं, ते आव्हान केवळ मुस्लिम समाजापुढे असंही म्हणून चालणार नाही, कारण ते उद्या पाकिस्तानमध्ये येणारच नाही असं नाही. पाकिस्तानच्या द्वारे भारतावरती ते काही कमी जास्त आफत आणणार नाही असंही नाही. म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्हा आम्हाला सर्वांना केला पाहिजे आणि मुस्लिम समाजामध्ये उदारमतवादी परंपरा कशा निर्माण होतील या दृष्टीचा प्रयत्न केला पाहिजे आणि तो प्रयत्न मुस्लिम समाजाच्या विरोधात दहशतवादाचा वापर करून हा अजिबात होणार नाही, त्याची प्रतिक्रिया वाईट होण्याचा संभव आहे. आणि ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारतातला मुस्लिम समाज आज इतकी वर्ष स्वातंत्र्यानंतर इथे राहतोय आणि ती भीती पुन्हा त्यांची दाखवली जाते की ते पुन्हा अलगतावादी होत आहेत, काश्मीरमध्ये बघा वगैरे वगैरे. पण अशा भीती दाखवून भागणार नाही, तर त्याच्यात उदारमतवादी परंपरा ह्या निर्माण केल्या पाहिजेत, तरच राष्ट्रीय एकात्मता ही बलवान होईल. ही चिंता, हा प्रयत्न हमीद दलवाईंनी सबंध आयुष्यभर गेला आणि तो विचार तुम्ही आम्ही समजावून घेतला पाहिजे. ही गोष्ट खरी आहे की ते एका अर्थाने सेक्युलरिस्ट होते, मानवतावादी होते, केवळ विशिष्ट प्रदेशापुरते विचार करत होते असंही नाही, त्यांचे विचार व्यापक होते, परंतु त्यांनी एक सीमा आपली देशापुरती काही काळ घालून घेतलेली होती आणि त्यासाठी ज्या पद्धतीने राष्ट्रीय एकात्मतेसाठी त्यांनी आपला जीव पाखडला त्याचा विचार तुम्हा मला केला पाहिजे. आणि तो केवळ मुस्लिम समाजाने करून भागणार नाही, तर भारतात ज्याला ज्याला राष्ट्रीय एकात्मता बलवान झाली पाहिजे, असं बलवत्तर झाली पाहिजे, तो आधार बनला पाहिजे या समाजाचा असं वाटतं, त्यांनी त्यांनी ह्या सर्व गोष्टींचा विचार केला पाहिजे असं मला वाटतं. हमीद दलवाई हे घोंगावणारं वादळ होतं, पण ते तात्कालिक वादळ नव्हतं. आजही त्याचे ध्वनी प्रतिध्वनी सबंध देशभर गाजतायत आणि साधनेचा हा अंक म्हणजे त्यांच्या विचाराला पुन्हा एक चांगला पुस देणं अशाच तऱ्हेची गोष्ट आहे, ही अत्यंत महत्त्वाची आहे. मला स्वतःला वाटतं की राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीने हमीद दलवाईंचं जे लिखाण आहे, त्यांची जी वैचारिक मांडणी आहे, त्याच्यामधला जो विवेकवाद आहे, त्याच्यातला जो सेक्युलॅरिझम, धर्मनिरपेक्षता आहे, त्यांच्या स्वतःपुरची धर्मनिरपेक्षता ही अगदी अधिक टोकाची होती यात काही शंका नाही. परंतु त्यांनी असं कधी मांडलं नाही मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्यामध्ये की तुम्ही कुणी धर्म मानता कामा नये, असं मांडलं नाही. ते स्वतः मानत नव्हते, स्वतः नास्तिक होते, जीवनभर तसं वागले. परंतु त्या सर्व भूमिका प्रत्येक सभासदांनी घेतल्या पाहिजे अशी काही मांडणी त्यांनी केली नव्हती. त्यांची राष्ट्रीय एकात्मतेची मांडणी ही अत्यंत सूत्रबद्ध आणि एक संवादी अशी मांडणी होती. त्याचा अभ्यास भारतीय समाजाने अधिक करण्याची गरज आहे आणि त्याला चालना या साधनेच्या विशेषांकामुळे मिळेल असा मला भरोसा वाटतो. एवढं सांगून आणि पुन्हा एकदा साधनेचे अभिनंदन करून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद.